पुण्यामध्ये स्वतःच्या घरासाठी व गुंतवणुकीसाठी जागा शोधत आहात का? सादर आहे नेचर सिटी. श्री दत्त प्रॉपर्टीज व योगीराज प्रॉपर्टीज निर्मित 12 एकरचा भव्य असा प्रकल्प. पुणे नगर हायवे लगत शिक्रापूर जवळ निमगाव म्हाळुंगे येथे. जवळ शाळा, हॉस्पिटल, चौक, बाजारपेठ, petrol pump, PMT bus stop. प्लॉटच्या सुविधा, वास्तुशास्त्रानुसार रचना, 24 तास लाईट, 24 तास पाणी, ड्रेनेज लाईन, रुंद रोड, तार कंपाऊंड, ट्री प्लांटेशन आणि पारदर्शक व्यवहार. स्वतंत्र सातबारा व खरेदी खत. लवकरच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. संपर्क 9112121246 आणि 8356946230.